आज दुपारी मी दीड दोन वाजता आलो इथं आणि म्हणून दौऱ्याला पुढे जाण्यासाठी आपल्या सर्वांची मी परवानगी मागतोय. मित्रांनो, आमच्या मतदारसंघात प्रकाश आबिटकर नावाचा एक महागद्दार जन्माला आलाय. त्याला थोपवण्यासाठी मला या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एक मुक्ता एक मुखानं पाठिंबा दिलाय आणि निश्चितपणे मी काँग्रेस आय पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, जनता दल, आर पी आयचे सर्व घटक आणि माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व नेते आणि शिवसैनिकांच्या जोरावर ही लढाई मी पूर्वी जाहीर केल्याप्रमाणे मी लढणारच आणि जिंकणारच असा आत्मविश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.